आनंदीबाई यांचा जन्म 31 मार्च 1865 रोजी पुण्यातील एका मराठी ब्राह्मण कुटुंबात झाला. यमुना असं त्यांचं मूळ नाव, पण लग्नानंतर त्यांचं नामकरण आनंदी असं झालं. त्यांचे वडील गणपतराव आमले हे एक श्रीमंत जमीनदार होते. पण ब्रिटिशांनी महाराष्ट्रातील जमीनदारी व्यवस्था रद्द केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाची आर्थिक होरपळ झाली. त्यामुळे वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह त्यांच्याहून 16 वर्षांनी मोठ्या गोपाळरावांशी लावून देण्यात आला. त्यावेळी गोपाळराव 25 वर्षांचे होते. त्यांची पहिली पत्नी वारली होती. आनंदी त्यांची दुसरी पत्नी होती. आनंदीबाईच्या आईबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, पण तत्कालीन स्थिती पाहता त्या गृहिणी असल्याची दाट शक्यता आहे. गोपाळराव जोशी पोस्टल खात्यात नोकरीस होते. ते अत्यंत प्रगत विचारांचे होते. त्यांनी आनंदीबाईंना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित दिले. आनंदीला वयाच्या 14व्या वर्षी एक मुलगा झाला, पण वैद्यकीय सुविधांच्या अभावामुळे तो अवघे 10 दिवस जगला. या घटनेचा आनंदीला प्रचंड धक्का बसला. आपल्यासारख्या वेदना इतरांना भोगाव्या लागू नयेत म्हणून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. गोपाळरावांनी आनंदीबाईच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबा दिला. त्यांनी त्यांना इंग्रजी शिकवले, अमेरिकेत वैद्यकीय शिक्षणासाठी पाठवले. आनंदीबाई अमेरिकेत गेल्या तेव्हा गोपाळराव त्यांच्यासोबत नव्हते, पण त्यांनी पत्रव्यवहारातून त्यांना सतत प्रोत्साहन दिलं. आनंदीच्या लग्नात सर्व काही परफेक्ट होते. तिच्या नवऱ्याने तिला केवळ साथच दिली, तर सासरच्या लोकांकडूनही तिला अमाप प्रेम मिळालं. अशा परिस्थितीत आनंदी एका मुलाची आई झाली. मात्र आई झाल्यानंतर अवघ्या 14 दिवसातच तिच्या आनंदाचे रूपांतर दुःखात झाले, कारण आनंदीबाईच्या मुलाला गंभीर आजार जडला होता. त्यामुळे त्याचे अवघ्या 10 दिवसातच निधन झाले. मुलाच्या मृत्यूमुळे आनंदीबाईंना मोठा धक्का बसला. त्यांनी त्याचवेळी इतरांच्या मुलांवर असे अकालीन मरण येऊ नये देण्याचा विडा उचलला. त्यांनी डॉक्टर होण्याचं ठरवलं. त्यांनी आपली ही इच्छा आपल्या नवऱ्याला बोलून दाखवली. त्यानंतर गोपाळरावांनी त्यांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आकाश पाताळ एक केलं. जोडीदार चांगला असेल तर अशक्यही शक्य होतं, हे या घटनेतून दिसून येतं. देशाच्या पहिल्या महिला डॉक्टर होण्यासाठी घराबाहेर पडलेल्या आनंदीला त्यावेळी समाजाची मोठी टीका सहन करावी लागली. त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी साथ देणे सोडले, पण त्यानंतरही आनंदीबाई पुढे जात राहिल्या. सर्वप्रथम त्यांचे पती गोपाळरावांनी त्यांना मिशनरी शाळेत प्रवेश मिळवून देऊन त्यांचे पुढील शिक्षण सुरू केले. त्यानंतर त्या कलकत्त्याला पोहोचल्या. तिथे त्यांनी संस्कृत आणि इंग्रजीचे शिक्षण घेतले. गोपाळरावांनी आपल्या पत्नीची आवड लक्षात घेत 1880 साली प्रसिद्ध अमेरिकन मिशनरी रॉयल वाईल्ड यांना एक पत्र लिहिलं. त्याद्वारे त्यांनी अमेरिकेत मिळणाऱ्या वैद्यकीय शिक्षणाची संपूर्ण माहिती मागवली. आनंदीच्या पुढील शिक्षणासाठी गोपाळरावांनी घेतलेल्या या निर्णयाला कुटुंबापासून समाजापर्यंत कुणीही मान्यता दिली नाही.
कारण त्यावेळी एका हिंदू विवाहित महिलेचे शिक्षणासाठी घराबाहेर पडणे, त्यातही थेट परदेशात जाणं हे कुणालाही मान्य नव्हतं. पण आनंदीने कुणाचेही ऐकले नाही. त्यांनी पेन्सिल्व्हेनियाच्या महिला वैद्यकीय महाविद्यालयात केवळ प्रवेशच घेतला नाही, तर शिक्षण पूर्ण करण्यासाठी आपले सगळे दागिनेही विकले. त्यांच्या या वाटचालीनं अनेकजण प्रभावित झाले. आनंदीबाई यांनी 1886 मध्ये वयाच्या 19व्या वर्षी MDची पदवी प्राप्त केली. त्याही पदवी मिळवणाऱ्या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर बनल्या. त्याच वर्षी त्या मायदेशी परतल्या. त्यानंतर त्यांना कोल्हापूर संस्थानातील अल्बर्ट एडवर्ड रुग्णालयातील महिला वार्डात प्रभारी डॉक्टर म्हणून नियुक्ती मिळाली. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर होण्याचा विक्रम रचणाऱ्या आनंदीबाई आपली प्रॅक्टिस जोरात करत होत्या. पण त्याचवेळी त्यांना क्षयरोगानं गाठलं. त्यामुळे त्या आजारी राहू लागल्या. आनंदीबाईच्या मेहनतीशिवाय त्यांचे पुढे जाणे अवघड होते. पण या संपूर्ण कथेचे नायक त्यांचे पती गोपाळराव होते. त्यांच्या खंबीर पाठिंब्याशिवाय आनंदीला देशातील पहिल्या महिला डॉक्टर होणं अवघड झालं असतं. कारण त्या काळात स्त्रियांसाठी वाचन व लेखन एक स्वप्न होतं. तेव्हा त्यांच्या पतीची विचारसरणी आजच्या आधुनिक युगासारखी होती. आजही अनेकांना आपल्याहून शिकलेली पत्नी आवडत नाही, पण गोपाळराव एक वेगळेच रसायन होते. त्यांनी केवळ आपल्या बायकोची प्रगतीच आपले स्वप्न बनवले नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी प्रसंगी समाजाशीही दोन हात केले. अमेरिकेत शिक्षण घेताना आनंदीबाई साडी नेसून कॉलेजात जायच्या. त्यावेळी पाश्चात्य देशात साडी ही एक अनोखी आणि आकर्षक वस्त्रप्रथा होती. त्यांच्या सहविद्यार्थिनी आणि प्राध्यापकांना त्यांचे हे भारतीय व्यक्तिमत्व आवडायचे. एकदा एका विद्यार्थिनीने त्यांना विचारलं, तुम्ही इतक्या थंडीत साडी कशी नेसता? तेव्हा आनंदीबाईंनी हसत उत्तर दिलं, ही माझी ओळख आहे आणि मला यातच आराम मिळतो. हा किस्सा त्यांच्या सांस्कृतिक अभिमानाचं दर्शन घडवतो. त्यांच्या व्याख्यान फार वाचनीय आहे. त्यातला एक मुद्दा असा, पृथ्वीच्या पाठीवर हिंदुस्थाना इतका रानटी देश दुसरा नाही. देशातील लोकांच्या आपल्या गरजा पूर्ण करता येत नाहीत. वैद्यकीय शास्त्रज्ञ स्त्रियांनी हिंदुस्थानसारख्या प्रत्येक भागात अतिशय गरज आहे. सभ्य स्त्रिया पुरुष वैद्यांकडनं चिकित्सा करून घेण्यास तयार नसतात. इथे स्त्री डॉक्टरची किती गरज आहे हे ओळखून आनंदीबाईंनी अमेरिकेला जाण्याचा निर्णय घेतला होता. या भाषणात त्यांनी भारतात महिला डॉक्टरांची किती आवश्यकता आहे हे पटवून दिलं आणि स्पष्ट सांगितलं, मला यासाठी धर्मांतर करण्याची गरज नाही. मी माझा हिंदू धर्म व संस्कृती कधीही सोडणार नाही, त्यागणार नाही. मला माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात येऊन महिलांसाठी एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करायचं आहे. आनंदीबाईंचं हे भाषण लोकांना खूप आवडलं. त्यामुळे त्यांना होणारा विरोध तर कमी झालाच, पण त्यांना या कार्यात हातभार म्हणून संबंध भारतातून आर्थिक मदत जमा झाली. भारताच्या तत्कालीन व्हाईसराय यांनी 200 रुपयांचा फंड जाहीर केला. आनंदीबाई धर्मपरिवर्तन करणार नाही किंवा परदेशात नोकरी करणार नाही हे लोकांना कळल्यावरती सर्वांनी त्यांच्या निर्णयाला पाठिंबा दिला.
आनंदीबाई यांनी अमेरिकेत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतलं. त्यांच्याकडे मोजके पैसे होते. परदेशी कपडे वापरायचे नाहीत म्हणून त्या साडीवर जॅकेट घालत असत. यामुळे तेथील बर्फाळ थंडी त्यांचे शरीर चिरत होती. त्यात अभ्यास, स्वतःचा स्वयंपाक, समाज, नातलग यांनी दिलेली दूषणे सहन करीत, इच्छित कार्य करीत त्या राहत असत. तिथला समाजही आनंदीशी अत्यंत कुत्सितपणे वागत होता. पण कार्पेंटरबाई व कॉलेजच्या प्रिन्सिपाल आदी चांगल्या महिला त्यांना भेटल्या. पण अन्य बऱ्याच जणांनी त्यांना त्रास दिला. जिच्या सोबतीनं आनंदीबाई वाटचाल करत होत्या तिचेही वागणे ठीक नव्हते. याचा त्यांच्या मनावरती परिणाम होत होता. तो शरीरावरही झाला. सतत अर्धपोटी राहिल्यानं आजारपण त्यांच्या पाठी लागलं. एकीकडे भारतातील लोक म्हणत आनंदीबाई आता ख्रिस्ती होऊनच परत येतील असे म्हणत, तर दुसरीकडे अमेरिकेतल्या तिच्या सहवासात येणाऱ्या मिशनरीज तिला ख्रिस्ती हो असा उपदेश करीत असत. अमेरिकेत गेल्यानंतर तेथील नवीन वातावरण, प्रवासातील दगदग यामुळे आनंदीबाईची प्रकृती खूप ढासळली होती. परंतु अमेरिकेतील कार्पेंटरबाई जोडप्याची त्यांना खूप मदत मिळाली. त्यांच्याच आधारानं आनंदीबाई अमेरिकेत पाऊल टाकले. या कार्पेंटरबाई आनंदीला आनंदाचा झरा असं म्हणत. कष्टाच्या व जिद्दीच्या जोरावर अभ्यासक्रम पूर्ण करून मार्च 1886 मध्ये आनंदीबाईंना MDची पदवी मिळाली. MDसाठी त्यांनी जो प्रबंध सादर केला त्याचा विषय होता हिंदू आर्य लोकांमधील प्रसूतीशास्त्र. MD झाल्यावरती व्हिक्टोरिया राणीकडनं सुद्धा त्यांचे कौतुक झाले. त्यांच्या पदवीदान समारंभाला गोपाळराव व पंडिता रमाबाई हे सुद्धा उपस्थित होते. भारतातील पहिली स्त्री डॉक्टर म्हणून सर्व उपस्थितांनी उभे राहून जोरदार टाळ्या वाजवून आनंदीबाईची प्रशंसा केली. 16 नोव्हेंबर 1886 रोजी आनंदीबाई भारतात परतल्या तेव्हा मुंबई बंदरावरती लोकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांचे पुष्पवृष्टीनं स्वागत केलं. त्या आजारी होत्या, पण हिंदुस्थानात घरी जायला मिळणार, घरचे अन्न मिळणार म्हणून त्यांची प्रकृती तात्पुरती स्थिर होती. आनंदीबाईंना अभिनंदनाच्या अनेक तारा आल्या. मानपत्रे पाठवली गेली. मानपत्रात त्यांच्या उच्च शिक्षणाचा गौरव करण्यात येत होता. जेव्हा आनंदीबाई भारतात परतल्या, मुंबई बंदरात बोटीतून उतरण्यापूर्वीच त्यांच्या पोशाखाचं वर्णन केलं आहे. नारायणपेटी, काळी चंद्रकळा, नऊवारी, खणाची चोळी, कपाळावर कुंकू, नाकात नथ, कानात कुंडी, पायात बूट व स्टॉकिंग्स असा होता. पारंपरिक साडी, नाकात नथ व हातात वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र अभिमानानं दाखवणाऱ्या आनंदीबाईंचे हे चित्र त्यांचे वेगळेपण सिद्ध करणारे होते. anandibai joshi यांनी त्यांच्या पतीला म्हणजेच गोपाळरावांना लिहिलेल्या पत्रातील निवडक उतारे खाली दिले आहेत. ते या पतीपत्नीच्या नात्यांवरती प्रकाश टाकतात. आनंदीबाई आपल्या पत्रात म्हणतात, जुन्या आठवणींना उजाळा देऊन तुमचे मन दुखावण्याचा किंवा आपल्या प्रेमात कोणत्याही प्रकारचा दुरावा निर्माण करण्याचा माझा हेतू नाही. तुमचे माझ्याबद्दलचे वागणे चांगले होते की वाईट हे ठरवणे खूप अवघड आहे. तुम्ही मला विचाराल तर ते दोन्ही होते असे मी म्हणेन. तुमची वागणूक अंतिम उद्दिष्टाच्या दृष्टिकोनातून योग्य मानली जाऊ शकते, पण हेही मान्य केले पाहिजे की अशा वागण्याचा मुलांच्या मनावरती चुकीचा परिणाम होऊ शकतो.
मला वयाच्या 10व्या वर्षी काठीनं मारणं, मी 12 वर्षाची असताना माझ्यावर खुर्च्या आणि पुस्तके फेकणं व मला सोडून जाण्याची धमकी देणं तथा मी जेव्हा 14 वर्षाची झाले तेव्हा मला इतर प्रकारच्या अजब शिक्षा देणं, हे माझे तेव्हाचे वय, शरीर, मनासाठी अत्यंत गंभीर गोष्टी होत्या. बालपणात मेंदू अपरिपक्व असतो आणि शरीर अविकसित असतं आणि अशा प्रसंगी मी कसे वागले हे तुम्हाला चांगलेच माहिती आहे. त्या कोवळ्या वयात मी तुम्हाला सोडून गेले असते, ज्याचा तुम्ही सातत्यानं संकेत देत होतात, तर काय झाले असते? मी कुठेतरी हरवले असते. आणि किती मुलींनी आपला नवरा व सासू सासऱ्यांच्या अशाच छळामुळे घर सोडले हे कुणास ठाऊक. मी हे करू शकले नाही, कारण अशा अविचारी पावलानं माझ्या वडिलांची प्रतिष्ठा कमी होईल अशी भीती मला वाटत होती. मी तुम्हाला माझ्यावर दया न करता मला मारून टाकण्याची विनंती करत राहिले. शतकानुशतके आपल्या समाजात पत्नी व पती यांच्यात कायदेशीर बंधनं नाहीत आणि एखादं असलं तरी ते केवळ स्त्रियांच्या विरोधात जाते. अशा परिस्थितीत माझ्याकडे हे सहन करण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. हिंदू स्त्रीला तिच्या पतीसमोर तोंड उघडण्याचा किंवा त्याला सल्ला देण्याचा अधिकार नाही. तिला फक्त तिच्या पतीला हवे ते करू देण्याचा अधिकार आहे. प्रत्येक हिंदू पती आपल्या पत्नीकडनं संयमाचा धडा शिकू शकतो, जो त्याला खूप फायदेशीर ठरेल. मला चांगले माहीत आहे की मी आज जे काही आहे ते तुमच्याशिवाय कधीच झाले नसते आणि यासाठी मी सदैव तुमची ऋणी राहील. पण मी नेहमीच शांत राहिले हे तुम्ही नाकारू शकत नाही. हे सर्व काही सहन करण्यासाठीच माझा जन्म झाला होता. पण आता मी समाधानी आहे. जेव्हा मी स्त्री पुरुष संबंध या विषयावरती विचार करते तेव्हा मी तथाकथित रूढीवादी विचारांच्या बाजूनं उभी असल्याचे दिसते. जोपर्यंत स्त्री पुरुषाच्या बरोबरीने होत नाही तोपर्यंत पुनर्विवाह न करणे, पुरुषांच्या अधीन होणे, आपल्या पतीला देव मानणे यासारख्या सामाजिक बंधनांमध्ये राहणे तिच्यासाठी चांगले आहे. या शास्त्रात दिलेल्या सूचना आहेत. पण जेव्हा मी युगानुयुगे स्त्रियांना भोगाव्या लागलेल्या दुःखाचा विचार करते तेव्हा पाश्चात्य प्रकाश आपल्या जीवनात मोक्ष आणि कल्याणाचा मार्गदर्शक म्हणून कधी अवतरेल हे पाहण्यासाठी मी अधीर होते. इथे मला स्वतःला पूर्णपणे व्यक्त करता येत नाही असे वाटते. मला हा विश्वास दिला जात आहे की पुरुष आणि स्त्रिया यांनी स्वसंरक्षणाचे कर्ते असले पाहिजे आणि त्याच्या उपजीविकेसाठी आणि जीवनाच्या इतर गरजांसाठी एकमेकांवरती अवलंबून राहू नये. केवळ अशा परिस्थितीतच सर्व कौटुंबिक तणाव, सामाजिक अपमान संपुष्टात येऊ शकतात. मला हे पाहून खूप वाईट वाटते की भारतातील युरोपियन लोकांमध्ये अनेक स्त्रियांना केवळ लग्नासाठी शिक्षित व पात्र बनवण्यात आले आहे. पदवीधरांना आकर्षित करण्यासाठी एखाद्या स्त्रीनं वारंवार आपले कपडे बदलत राहणं आणि दागिन्यांनी स्वतःला सजवणं किती मूर्खपणाचं आहे.
आमच्या इथे बहुपत्नीत्वाची प्रथा नाही. आपले लोक अनेकदा पहिल्या किंवा दुसऱ्या बायकोपासून मुलगा झाला नसल्यामुळे एकाहून अधिक बायका करतात. अर्थात यातून आपण सामाजिक आणि धार्मिकदृष्ट्या पुत्रप्राप्तीच्या हव्यासात किती लिप्त आहोत हे स्पष्ट होते. ज्याला मुलगा आहे त्याला स्वर्गाचे दार उघडे असते. हा मार्ग इतरांसाठी बंद आहे. आपल्याकडे सर्व ऋतूंसाठी समान कपडे आहेत. आम्ही कधीही उबदार कपडे घालत नाही, कारण ते अशोभनीय मानले जाते. विशेषतः आम्ही कधी बूट घालत नाही, कारण आम्हाला क्वचितच घराच्या बाहेर जाण्याची संधी मिळते. याचा अर्थ असा की सर्व सुखसोयी फक्त पुरुषांसाठी आहेत. हिवाळा, उन्हाळा, वसंत ऋतू सर्व काही त्यांनाच जाणवतो, स्त्रियांना तो जाणवत नाही. ऋतुचक्रातील या सर्व बदलांबाबत त्यांनी उदासीन राहावे असे समाजाला अपेक्षित आहे. अशा परिस्थितीत आम्हाला तुमचा हेवा वाटायला नको का? अलीकडे मी कोणत्या ना कोणत्या कारणानं आजारी पडते. भारतातील उच्च वर्गातील स्त्रिया सामान्यतः खूपच दुर्बळ असतात. मला वाटते यामागे कमी वयात लग्न होण्याच्या प्रथेचे खूप मोठे कारण आहे. पण तुमची ही अशीच काहीशी तक्रार असल्यामुळे मला वाटते की आपल्या लग्न पद्धतीतच काहीतरी गडबड आहे. परदेशात वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून आनंदीबाई भारतीय महिलांची सेवा करण्यासाठी मायदेशी परतल्या. पण बदललेले हवामान, बोटीचा प्रवास या सगळ्यांचा परिणाम म्हणून त्यांना क्षयरोगानं ग्रासले. भारतात आल्यावर त्यांच्या आजाराने पुन्हा डोके वर काढले. परंतु समुद्रोल्लंघन करून आलेली, त्यातून स्त्री म्हणून भारतातील वैद्य व डॉक्टरांनी त्यांच्यावरती उपचार केले नाहीत. त्यामुळे 26 फेब्रुवारी 1887 रोजी त्यांचे निधन झाले. फिलाडेल्फिया येथील ज्या धर्मगुरूंशी आनंदीच्या धर्मचर्चा चालत असे त्यांना त्यांच्या निधनाची बातमी समजली तेव्हा ते उद्गारले, "Alas, her countrymen will never know their loss." अर्थात अरे रे, तिच्या देशवासियांना त्यांचे नुकसान कधीही कळणार नाही. आनंदीबाईचे जीवन एक तेजस्वी दीपस्तंभ होते. या दीपस्तंभाने काळ्याकुट्ट अंधारातही मार्ग प्रकाशमान केला. त्यांनी वैद्यकीय शिक्षणाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली. भारतीय महिलांच्या प्रगतीचा पाया रचला. त्यांच्या धैर्याने आणि जिद्दीने सामाजिक बंधनांना आव्हान दिले, जे पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्रोत ठरले. त्यांचा हा प्रवास म्हणजे संघर्ष आणि विजयाची गाथा आहे, जी आपल्याला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य करण्याचे बळ देते. आनंदीच्या या नावातच एक सामाजिक क्रांती दडली आहे, जी काळाच्या ओघातही अमर राहील. अतोनात परिश्रम आणि परदेशातील हवामानामुळे त्यांची तब्येत बिघडली. 1887मध्ये वयाच्या 22व्या वर्षी आनंदीबाईचं निधन झालं, पण त्या आजही प्रत्येक शिक्षित स्त्रीसाठी प्रेरणास्रोत आहेत. शिक्षण हे स्त्रीची खरी शक्ती आहे. आनंदीबाईंनी दाखवून दिलं की परिस्थिती कितीही कठीण असली तरी इच्छाशक्ती मोठी असते. जर तुम्हाला आनंदीबाईची कहाणी प्रेरणादायक वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतातील अशा अजून महान महिलांच्या गोष्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.
कारण परिस्थिती कितीही कठीण असो, निर्धार मजबूत असेल तर अशक्य असं काहीच नाही. आनंदीबाईसारखं स्वप्न मोठं ठेवा आणि त्यासाठी झगडा करा. जग तुमच्या पायाशी येईल. शिक्षण हीच खरी शक्ती आहे आणि ज्ञान हे स्त्रीचं सर्वात मोठं अस्त्र आहे. अपयश नाही, प्रयत्न थांबवणं हेच खरं अपयश असतं. एक स्त्री ठरवते तेव्हा ती